गणपती बाप्पा मोरया. तुम्ही विश्वास ठेवणार नाहीत, आपण हा जो गणपती पाहतो आहोत हा घरात पाच फूट उंचीचा बसवलेला गणपती आहे. तळकोकणामध्ये आणि एकूणच कोकणामध्ये गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावात आणि आनंदमय वातावरणात साजरा केला जातोय. सावंतवाडी तालुक्यातील निरवडे गावामध्ये कोनापाल वाडीत आपण आहोत आणि ह्या वाडीमध्ये मागच्याच आठवड्यात आपण ज्यांची स्टोरी केली जागतिक वडापाव दिनानिमित्त, ते संजू वडापाववाले अर्थात नारायण शेटकर त्यांचं हे घर आहे. शिवराम शेटकर हे त्यांचे काका जे खास मुंबईहून या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी पण चर्चा करणार आहोत. पण पहिल्यांदा मी जातोय बाप्पाकडे. आपण पाहू शकतात की इथे तुम्हाला फील येणार तो पुण्यातला सर्वात महत्त्वाचा आणि महाराष्ट्रातला एक महत्त्वातला गणपती गजानन अर्थात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या या ठिकाणी फील येतोय. स्वतः संजू अर्थात नारायण शेटकर यांच्या चिरंजीवांनी हे सगळं डेकोरेट केलेलं आहे आणि इथे महाराष्ट्रातले अष्टविनायक त्यांनी दाखवलेले आहेत. अतिशय सुबक अशा पद्धतीने हा सगळा जो गणेशोत्सवानिमित्त हॉल आहे हा एखाद्या पवित्र अशा गणेशाच्या मंदिरात गेल्याचा फील आहे. शेटकर कुटुंबियांचा हा बाप्पा नक्कीच या पंचक्रोशीतला एक आगळा वेगळा बाप्पा म्हणायला हरकत नाही. मी जातोय या परिवारातले एक ज्येष्ठ सदस्याने जे भांडूप मुंबईमध्ये राहतात आणि आज अकरा दिवसासाठी नेहमीप्रमाणे ते या ठिकाणी दाखल झाले आहेत. काका, गणपती बाप्पाच्या तुम्हाला पहिल्यांदा शुभेच्छा देतो.
Thank you.
किती वर्ष तुम्ही हा गणेशोत्सव साजरा करतायत?
आता माझ्या मलाच वय आता एटी फाय वर्ष झाले.
क्या बात आहे.
त्याच्या अगोदरपासून हे चालू आहे गणेशोत्सव.
एकच मिनिट हा.
हां.
दर्शक मित्र हो, काका एटी फाईव्ह म्हणजे पंच्याऐंशी वर्षाचे आहेत. बघा तुम्ही कुठचेही म्हणजे सगळे त्यांचे डोळे पण किती पाणेदार आहेत आणि सगळी त्यांची शरीरयष्टी जी म्हटली तर ती वाखाणण्याजोगी आहे. काका पुन्हा एकदा गणपतीकडे येतो. तुमचं वय पंच्याऐंशी त्याच्या अगोदर म्हणजे अगदी तुमच्या वडिलांपासून आजोबांपासून तुम्ही गणेशोत्सव साजरा.
हो, अगोदरपासून. अ, अगोदर म्हणजे एकोणीसशे साठपर्यंत मी इथे होतो.
अच्छा.
हां, दहावी झाली म्हणजे आर पी डी हायस्कूलला दहावी झाली.
हम्म.
त्याच्यानंतर अकरावी करू शकलो नाही आर्थिक परिस्थितीमुळे.
मग मुंबईची वाट धरली.
हो.
आणि तिथपासून मला दरवर्षी येणं जमत नाही. कधी एखाद्या वेळी गॅप झाला तर मुलगा वगैरे येतो. मुलगा आहे, तो मुलगा आता पण येणार आहे दोन दिवसांनी.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, ते कुटुंब हां, गणेश हां, अकरा एकदम प्रसन्न वातावरण आहे आणि बरं वाटतं.
अकरा दिवस आपण हा गणेशोत्सव साजरा करतो. काका, कसं वातावरण असतं घरात?
सगळं कुटुंब एकत्र येतं. निम्मेपेक्षा जास्त कुटुंब आता सध्या मुंबईत आहे, ते पुन्हा येणार आहेत आता. ते सगळे बरं.
मी तुला तुम्हाला पुन्हा एकदा येणार आहे तुमच्याकडे. मी काकींकडे जातोय.
हां.
काकी नमस्कार आणि बाप्पाच्या तुम्हाला खूप खूप आशीर्वाद मिळोत. आज खऱ्या अर्थाने दुभंगलेली नाती आहेत. अनेक घरांमध्ये प्रॉपर्टीवरून कुठेतरी काहीतरी मनामध्ये सल असते, पण कोकणामध्ये जे दहा अकरा दिवस आपण गणेशोत्सव करतो, सगळे गुण्या गोविंदाने सगळी भावंड येतात, सगळी आपली आप्तेष्ट येतात.
हां.
कसं वातावरण असतं?
बरं वाटतं एकदम. सर्वजण एका ठिकाणी आल्याच्या नंतर. हो.
स्वयंपाक वगैरे बनवतात, एकमेकांना वाटून घेतात सगळं.
हो.
कसं वाटतं वातावरण एकंदरीत? किचनची जी पद्धत असते ती कशी वाटते?
बरी वाटते.
म्हणजे जाऊबाईला वेगळं काम, तुम्ही वेगळं काम, एकाने प्रसाद करायचा, एकाने पोळ्या करायच्या किंवा चपात्या करायच्या, असं काय, त्याबद्दल सांगा.
नाही. हां. सगळ्यांना आम्ही मिळून करतो.
असं काय नाही, सगळं खेळीमेळीने सगळं चालतं आहे.
मिळून करतो
अच्छा
हां, कोणी अमक्याने हेच करायला पाहिजे, ते करायला पाहिजे असं काय नाही, सगळे मिळून करतात
सर्वजण आम्ही. असं काय नाही ते. हो.
अच्छा.
आणि बरं वाटतं. सगळे कुटुंब एकत्र झाल्यामुळे फार बरं वाटतं.
बरोबर.
आणि आमच्याकडे प्रॉपर्टीचं वगैरे काय सगळं आहे तेच सगळ्यांनी सांभाळायचं आहे.
नाही, मी बाकीच्यांचं सांगतोय.
हो, नाही, हां, केस हो ते ऐकतो आम्ही.
आमच्याकडे घाटमाथ्यावर खूप केसेस वगैरे असतात, पण एकंदरीत असा जो गणेशोत्सव आहे कोकणात की सगळे भावंड, सगळ्या
<chuckles> हां.
एकत्र कुटुंब राहणं.
जावा, सगळे नातवंड, हा जो गोतावळा आहे, म्हणजे ब्लडचा, रक्ताचा जो गोतावळा आहे, हा ते सगळे एकत्र येतात.
हां, सगळे गोता आहे तो एक रक्ताचं नातं एकत्र येतात.
मी संजू भाऊकडे जातोय. संजू दादा, पहिल्यांदा तर तुमचं अभिनंदन की इतकं सुबक सुंदर आणि तुमच्या सुपुत्राने जो आता मुंबईमध्ये सायन्स फॅकल्टीमध्ये तो करिअर करतोय, आता त्याने बनवलेलं आहे.
हो. हो.
तो निशांत या ठिकाणी नाही आहे, पण कधी योग येईल आपण त्याच्याशी पण चर्चा करूया. ही सगळी संकल्पना जेव्हा आली तेव्हा काय वाटलं?
खूप सुंदर वाटलं, कारण मी बरीच वर्ष गणपतीला भरपूर काहीतरी करायची माझी इच्छा असते.
अकरा दिवस तुम्ही तुमचं जे ज्याच्यावर तुमचा उदरनिर्वाह आहे ते दुकान बंद ठेवतात.
दुकान बंद. हो, हो.
अनेक ग्राहक आता तर एपिसोड दाखवल्यानंतर अजून मागणी वाढते, पण अनेक ग्राहक आता नाराज होत आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल? की संजूचा वडा खाव खायला ते वाडीत जातात पण वडापाव भेटत नाहीये.
मी सत्त्याण्णव पासून हॉटेल चालू केलं, तेव्हापासून माझी एकच इच्छा, सगळं कुटुंब एकत्र घेऊन आपण गणपतीचे सगळेजण एकत्र राहावं आणि अ, गणपतीचा उत्सव साजरा करावा, अशी माझी तेव्हापासूनच इच्छा.
नक्की तुम्हालाही तोच प्रश्न विचारतो की दुभंगलेली नाती पुन्हा एकदा एकत्र येतात, आपले रुसवे फुगवे बाजूला करून सगळेजण एकत्र येतात आणि खास मुंबईकर चाकरमानी येतात, त्यांच्याबद्दल काय?
विसरतो. हो. हो.
मला असं वाटतं की दरवर्षी मुंबईत कुठेही असू दे, पण दरवर्षी त्यांनी आपल्या गावात येऊन आपला गणपती सण साजरा करावा. कारण हा गणपती म्हणजे आपला आराध्य दैवत आहे, ऊर ऊर्जेचं केंद्र आहे.
ऊर्जेचं केंद्र एक मोठं,
आपल्याला शक्ती, ताकद, कामाला म्हणजे सगळ्यांना, शिक्षणाला म्हणा, सगळ्यांना म्हणा, हा गणपती देत असतो.
बुद्धी <laughs> सगळे
मग त्याची आपण एकदम जिव्हाळ्याने प- हे करायची, पूजा करायची. म्हणजे आपल्याला तो प्रसन्न अकरा दिवस ठेवून त्याला आपण हे करतो, सगळ्यांना बोलवतो, पुजतो आणि त्याचे आशीर्वाद घेतो.
पूजतो. हो,
आणि त्याला बाप्पाला जेव्हा आपण सोडायला जातो तेव्हा खूप वाईट वाटतं. त्यावेळेला तो राहू दे, आपल्याच घरी राहू दे असं वाटतं.
पण पुन्हा एकदा त्याच ऊर्जेने आपण दरवर्षी त्यांचं स्वागतही करतो.
हो.
आता ही जी भावना असते ना, ही चिमुकल्यांमध्ये आपल्या परिवारातलं शेंडेफळ आपल्याकडे आहे. काय नाव तुझं?
पार्थ.
कितवीत जातो?
आठवीत.
कोणत्या शाळेत जातो?
मिलाग्रिस.
मिलाग्रिसला जातो, आठवीला. ठीक आहे. पार्थ शेटकर आपल्यासोबत आहे. पार्थ, बाप्पाच्या आगमनाची कशी असते रे मनामध्ये? का हो, काय सांगतो तू बाप्पाकडे?
एकदम मस्त.
काय सांगतो की दर लवकर ये बाप्पा बाबा, दरवर्षी मस्त एन्जॉय करायला.
हो हो.
कारण लहान जेव्हा बाप्पा घरातून जातो तेव्हा कसं वाटतं? अकराव्या दिवशी जेव्हा तुम्ही इथे बुडवतात बाप्पाला तेव्हा काय वाटतं मनात?
हा, एकदम एकदम बाप्पा नको जावं असं वाटतं.
का रे असं का वाटतं?
हां.
घरातला एक व्यक्ती होऊन जातो का बाप्पा?
हो.
नक्कीच ह्या चिमुकल्यांच्या भावना आहेत. ह्या घरातली आदर्श गृहिणी आणि संजूच्या खांद्याला खांद्या लावून ज्या काम करतात आणि ग्रामपंचायत सदस्य त्या आहेत अशी माहिती मला मिळालेली आहे. त्या वहिनी साहेब आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
नमस्कार वहिनी.
नमस्कार.
वहिनी, खूप प्रसन्न वातावरण आहे. सगळ्या सासू वगैरे येतात, जावा येतात, मुलं नातवंडे सगळे येतात. अकरा दिवस सगळे आपले येत असतात दर्शनाला. गावातले गावकरी येतात, मानकरी येतात. कसं वाटतं प्रसन्न?
एकदम भारी, खूप मस्त वाटतंय. असं वाटतंय की हा सण कायम यावा आणि बरं वाटतंय.
मी तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून संजूला पण मदत करतात आणि तेवढ्याच हिरिरीने गणेशोत्सव सुद्धा साजरा करतात.
आणि मेन म्हणजे आम्ही
काय सांगाल?
खूप भारी वाटतं.
त्यांच्या <laughs> शब्दात एक शब्द आला, खूप भारी वाटतं आणि खरोखर ते अबोल झालेले आहेत, शब्द नाहीत त्यांच्याकडे.
हो, वाटतंय बोलावं चुकलं.
पुन्हा मी बाप्पा दाखवतोय, शेटकरांचा बाप्पा. अतिशय सुबक अशा पद्धतीने ही मूर्ती आहे. पाहिल्यानंतर असं वाटतं की बाप्पा खरोखर आमच्या या घरात कायमस्वरूपी हा बाप्पा असावा. पाच फूट उंचीची ही मूर्ती, अतिशय सुंदर आणि सुबक असं डेकोरेशन सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे आणि ते स्वतः शेटकर कुटुंबियांनीच केलेलं आहे. हे विशेष, कुठलाही व्यावसायिक व्यक्ती येऊन हे करत नाही. एक मूर्तिकार बंधू आपल्या सोबत आहेत ज्यांची स्वतःची चित्रशाळा आहे, त्यांच्याकडे मी जातोय. दादा, ही मूर्ती पाहिल्यानंतर आणि हे सगळं वातावरण पाहिल्यानंतर प्रसन्न वाटते. एक मूर्तिकार म्हणून काय सांगाल?
फार सुंदर आहे. म्हणजे गणपतीला साजेल शोभेल असं हे डेकोरेशन आहे. तर वाटते की जणू मंदिरात आपण आलोय आणि मूर्तीचं दर्शन घेतोय.
मी अगोदरच सांगितलं की आपण एका मंदिरात आलो आहे असं फिलिंग होतं या ठिकाणी. पुन्हा एकदा या शेटकर कुटुंबियांना आमच्या सत्यार्थ न्यूज चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. रुपेश पाटील, सत्यार्थसाठी सावंतवाडी.